हॅलो, मी वेदांत देशपांडे. अ, आमचे मिडास्टर स्कूल ही प्री प्रायमरी स्कूल आहे आणि त्यासोबतच अमृतकुंभ क्लासेस नावाचे कोचिंग क्लासेस आहेत. आम्हाला गीते सरांमुळेच बिझनेस झटका टू पॉईंट ओ हा कळाला होता आणि त्याला आम्ही मागच्याच चोवीस ऑगस्टला गेलोही होतो. अनबिलिव्हेबल होता. ज्यावेळेस खरंच माहिती नव्हतं की खरंच बिझनेसला नऊ गिअरची गरज असते आणि त्या नऊ गिअर्सने एक एक गिअर टाकत टाकत आपल्याला पोहोचायचं असतं. कितीतरी कंपनीज असतात ज्या त्यांच्या सुरुवातीच्या प्रवासापासून तर अगदी पन्नास वर्षांनंतर हळूहळू नवव्या गिअरपर्यंत पोहोचतात. तर अशा काही कंपन्या आहेत ज्या खूप कमी स्पॅनमध्ये त्या नवव्या गिअरला पोहोचलं जातं. आणि हा गिअरचा फॉर्मॅट बिझनेस झटका टू पॉईंट ओमध्ये खूप चांगल्या रीत्याने सरांनी समजवला होता, तो हार्ट टचिंग केला होता. आणि माझं प्रत्येक एंटरप्रिनियरला हे सांगणं असेल की हे नऊ गिअर टाकल्यानंतर जो समृद्धी महामार्गाला आपला बिझनेस रन होणार आहे ना, तो कधीच स्टॉप होणार नाही, याची गॅरंटी आहे.